भीती मनात, कळा पोटात, डॉक्टरांच्या अथक परिश्रमात तिची प्रसूती अखेर पार पडली उसाच्या फडात. घटना घडली कराड तालुक्यात. उंडाळे ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय पथकाची कामगिरी. त्याचं झालं असं, उंडाळे ग्रामीण रुग्णालयात शनिवारी दुपारी डॉक्टर शेखर कोगनुळकर यांना ऊसतोड कामगार टोळीच्या मुकादमाचा फोन आला. ऊसतोड कामगाराच्या पत्नीला प्रसूतीच्या वेदना जाणवू लागल्या आहेत अशी माहिती त्यांना मिळाली. डॉक्टर कोगनुळकर यांनी त्यांचे पथक रुग्णवाहिका घेऊन महारुगडेवाडी येथे पाठवले. उसाच्या फडात रुग्णवाहिका घेऊन जाणं शक्य नव्हतं. मग हे पथक स्ट्रेचर आणि इतर साहित्य घेऊन उसाच्या फडात पोचले. मात्र महिलेला जास्त त्रास होत असल्याने तिला रुग्णालयात घेऊन न जाता डॉक्टरांशी चर्चा करून तेथेच प्रसूती करण्याचा निर्णय वैद्यकीय पथकाने घेतला आणि प्रसूती पूर्ण झाल्यानंतर बाळ बाळंतीण सुखरूप असल्याची खात्री करून त्यांना उंडाळे ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. आता बाळ आणि बाळाची आई सुखरूप आहेत. राधा प्रकाश मेरेकर, राहणार बुलढाणा असे त्या आईचे नाव आहे. या सर्व कामात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजू शेडगे, त्यांचे सहकारी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर जयंत दाभोळे व त्यांच्या ग्रामीण रुग्णालयातील सहकारी अधिपरिचारक सचिन पवार, प्रतीक गायकवाड, सुरक्षा रक्षक सागर धुमाळ, वाहन चालक चोपडे या सर्वांची मदत झाली. या सर्व पथकाचे कौतुक होत आहे. शासकीय नोकरीत असणाऱ्या महिलांना प्रसूतीसाठी, बालसंगोपनासाठी पगारी रजा असते, पण परिस्थितीने गांजलेल्या अशा या ऊसतोड मजूर महिलांना प्रसूतीसाठीची रजा कोण देणार, हाच खरा प्रश्न आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.